सध्या तरी Kolhapur आत मुबलक स्वरूपात पाणी उपलब्ध आहे, पण भविष्यात Kolhapur सारख्या शहरांना सुद्धा पाण्याची टंचाई जाणवू शकते. त्यामुळं आत्तापासूनच पाण्याची बचत आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. Kolhapur आत पाणी बचतीची व्यापक चळवळ निर्माण व्हायला हवी, असं मत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांनी व्यक्त केलं. मँगो एफएमच्या वतीनं घेण्यात आलेल्या जलसंवर्धन कार्यक्रमात ते बोलत होते.
स्थानिक मँगो FM radio वाहिनी, युनिसेफ आणि स्मार्ट या संस्थेच्या वतीनं आज पाणी बचत काळाची गरज हा जलसंवर्धनाविषयीचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ, डॉक्टर संदीप पाटील, निसर्गमित्रचे अनिल चौगुले, युनिसेफचे आदित्य जाधव, व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे, बी न्यूजचे वृत्त संपादक विजय कुंभार, शिवाजी विद्यापीठाच्या पर्यावरण विभाग प्रमुख डॉक्टर आसावरी जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. 90.4 मँगो एफएमचे संचालक आशिष कदम यांनी कार्यक्रमाचा उद्देश सांगितला. Kolhapur आत अजून तरी मुबलक पाणी आहे, पण सदोष वितरण आणि पाण्याची उधळपट्टी यामुळे अनेक ठिकाणी पाणी टंचाई भासते. आत्तापासूनच पाण्याची बचत आणि संवर्धन करणं गरजेचं आहे, असं प्रसाद संकपाळ यांनी सांगितलं. आपल्याकडं केवळ देशी आणि फळझाडं लावावीत, असं पर्यावरण संरक्षक अनिल चौगुले यांनी नमूद केलं. तर व्हाय वेस्ट या ॲपच्या माध्यमातून युवकांनी पाणी बचतीसाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन युनिसेफचे आदित्य जाधव यांनी केलं. पाणी प्रदूषण, पाण्याचा चुकीचा वापर आणि अतिवापर या तिन्ही गोष्टींकडं नागरिकांनी गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, असं मत डॉक्टर आसावरी जाधव यांनी व्यक्त केलं. पाण्यालाही भावना असतात हे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालंय. शहरात रेन वॉटर हार्वेस्टिंगसारख्या उपाययोजना केल्या नाहीत तर भविष्यात गंभीर परिणाम भेडसावतील, असं डॉक्टर संदीप पाटील यांनी स्पष्ट केलं. शहरातील मोठ्या गृहप्रकल्पांना सांडपाणी प्रक्रिया केंद्र उभारण्याची सक्ती आहे, पण काही ठिकाणी अशी सांडपाणी प्रक्रिया केंद्र बंद ठेवली जातात. त्यामुळं प्रदूषण नियंत्रण मंडळावर जनदबाव निर्माण होणं गरजेचं असल्याचं विजय कुंभार यांनी नमूद केलं. या कार्यक्रमात अशोक रोकडे, प्राध्यापक BG Mangle, माजी सरपंच नंदकुमार पोवार यांनी मतं व्यक्त केली. तर माहिती अधिकारी वृषाली पाटील, महावितरणचे जनसंपर्क अधिकारी किशोर खोबरे, किशोर घाटगे, अंकुश निपाणीकर, सुमित साटम, पल्लवी देसाई, प्रशांत शेंडे, सतीश वडणगेकर, अल्लाउद्दीन बागवान, संदीप संकपाळ, अमरसिंह पाटील, अनिल निगडे, राजेंद्र मकोटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.